श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हा किडा जर तुमच्या घरामध्ये आढळत असेल तर तुमच्या घरावर बाधा केलेली आहे. आपल्या जवळपास असे अनेक लोक असतात ज्यांना आपलं हसणं, बागडणं, सुखात राहणं, प्रगती करणं रुचत नाही, आवडत नाही. असे लोक तोंडावर तर काही बोलत नाहीत, मात्र पाठीमागे काहीतरी करणी बाधा, काळी जादू, तंत्रविद्या असे अनेक प्रकार करतात आणि करून घेत असतात, ज्यामुळे आपल्या घरात अचानक आजारपण वाढतं, लहान मुलं किरकिर करणं, आपला जो रोजचा उद्योग व्यवसाय आहे त्यातून आपल्याला पैसे येतात तो व्यवसाय स्रोत अचानक बंदावणे, पैसे अचानक कमी येऊ लागतात आणि कधीकधी तर ते पूर्ण बंदच होऊन जातात. तुम्ही जे काही व्यवसाय करतात त्यातून जो काही पैसा कमवतात तो येणारा पैसा थांबतो. घरामध्ये सतत वादविवाद होऊ लागतात. जे तुम्ही सुखामध्ये अगदी पती पत्नी असले आनंदाने एकमेकांसोबत राहत होतात, तुमच्यामध्ये विदुष्ट येऊ लागते. लहान सहान कारणांमुळे तुम्ही भांडू लागतात, तुमचं घर मोडकळीस येतं, बरबाद होऊ लागतं. आता हे सगळं काही अचानक होत नाही. या निसर्गाकडून आपल्याला असे काही संकेत वेळोवेळी मिळत असतात जे सांगतात की आपल्यावर, आपल्या घरावर, घरातील लोकांवर, लहान मुलांवर कोणीतरी काहीतरी बाधा उत्पन्न करत आहे आणि जे संकेत देण्याचा निसर्ग प्रयत्न करतो. आता हे संकेत समजून घेण्याचे की नाही हे आपल्यावरती आहे. त्यातील दोन संकेत आज मी तुम्हाला सांगणार आहे आणि असे संकेत जर तुम्हाला मिळाले तर तुम्हाला जाणवू लागेल की ही कोणीतरी आपल्यावरती करणीबाधा केलेली आहे. तर अशा वेळी सावध व्हा. एक अत्यंत प्रभावशाली उपाय सांगते. हा उपाय अगदी लागलीच म्हणजे ज्यावेळी तुम्हाला जाणवेल त्यावेळेस तुम्हाला करायचा आहे. त्याच दिवशी जेव्हा तुम्हाला समजेल अगदी त्याच दिवशी तो उपाय तुम्ही करून टाका. संकेत नंबर 1, आपल्या घरामध्ये जर काळ्या रंगाचा भोवरा असेल, ज्या प्रकारे घरमाशी असते, मधमाशी असते किंवा गांधीलमाशी असते, त्या प्रकारे त्याच्याहूनही मोठा जाडसर असा काळ्या रंगाचा भुंगा असतो. त्याचा चमकदार रंग असतो, थोडासा मोरपंखी दिसणारा काळपट असा हा भोवरा जर आपल्या घरामध्ये असेल, अंगणात तुम्ही झाडं लावली आणि त्या झाडांवरती बसवत असेल, आता तुमच्या घरामध्ये जर हा भोवरा येत असेल तर लक्षात ठेवा, हा भोवरा एक असा कीटक आहे ज्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा असेल त्याच ठिकाणी कोणीतरी काही केलेलं असेल तर अशाच ठिकाणी निगेटिव्ह एनर्जी असलेल्या नकारात्मक स्पंदने असतील तर त्याच ठिकाणी हा भोवरा आकर्षित होतो. अन्यथा तो बागेमध्ये झाडांवर, फुलांवरती वगैरे तुम्हाला उडताना दिसून येईल. मात्र जर एखाद्या घरावरती, एखाद्या व्यक्तीवरती जर काही क्रिया झालेली असेल तर त्या ठिकाणी हा भोवरा 100% जातो.
जर तो आसपास असेल तर त्या बाधा झालेल्या वास्तूकडे तो आपोआप आकर्षित होतो. तुमच्या घरात जर भवरा आला तर सावध व्हा. थोडंसं निरीक्षण करा की आपल्या घरामध्ये घरातील लोकांच्या व्यवहारामध्ये, वागण्यामध्ये काही बदल होऊ लागलेला आहे का? घरामध्ये जी संपत्ती, जे धन येतं तर त्या धनामध्ये, त्या स्रोतामध्ये किंवा धन येण्याच्या प्रमाणामध्ये काही कमी तर झालेलं नाही ना? मित्रांनो, तुम्हाला 100% दिसून येईल की काही ना काहीतरी बाधा तुमच्या घरात उत्पन्न होत आहे. त्याचवेळी जर आपण सावध झाला तर पुढे येणारी हानी आपण टाळू शकता. संकेत नंबर 2, जास्वंदीचे फूल आहे. त्याच अनेक प्रकारचे जास्वंदीचे फूल तुम्हाला दिसायला मिळते. पांढऱ्या रंगाची जी जास्वंद आहे, सफेद रंगाच्या जास्वंदीचे रोपटे आपण आपल्या घरामध्ये घेऊन या आणि त्याला आपल्या घराच्या बाल्कनीमध्ये, अंगणामध्ये, हॉलमध्ये किंवा शक्यतो घराच्या आतमध्ये ठेवा. 24 तास त्याला आपल्या घरामध्ये असू दे, त्याला पाणी वगैरे द्या. जर हे पांढरे जास्वंदीचे रोपटे 24 तासाच्या आत सुकले, पाणी देऊनसुद्धा, सूर्यप्रकाश मिळूनसुद्धा जर ते सुकलं तर तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे की जास्वंदीचे पांढऱ्या रंगाचे रोपटं असतं. ज्या ज्या वेळी कुठेतरी काहीतरी बाधा उत्पन्न होते, काहीतरी नकारात्मक शक्ती कोणीतरी आपल्यावरती काही करू लागतात, त्या वास्तूमध्ये हे रोपटं तग धरत नाही. आणि तिसरी गोष्ट, जर एखाद्याने खूप काहीतरी तांत्रिक क्रिया केलेली असेल की अगदी एखाद्याला जीवातून उठवण्याचा प्रयत्न त्याचा असेल तर आपल्या घरामध्ये असणारी तुळशीकडे थोडंसं तिचं निरीक्षण करा. तुम्ही पाणी घालताय पण रोज पूजा करताय तरीसुद्धा जर ती सुकू लागलेली असेल, ती जर सुकत असेल तर हा सर्वात मोठा संकेत आहे की तुमच्यावर, तुमच्या घरावर करण्यात आलेली तांत्रिक क्रिया खूप दिवसांपासून चालू आहे आणि ती आता अगदी शेवटच्या स्टेजला आलेली आहे. खूप मोठा संकट येण्यापूर्वी तुळस आपल्याला हे संकेत देत असते. आता असं झाल्यानंतर साहजिकच आपण घाबरून जाल. या ठिकाणी 3 उपाय सांगत आहे. तिन्हींच्या तिन्ही उपाय आपण करायचे आहेत. पहिली गोष्ट, आपल्या कुलदेवीला आपण शरण जा. आपले जे कुलदैवत आहे, कुलदेवी आहे ते माहीत करून घ्या, त्यांना शरण जा, त्यांच्याकडे घराणे मांडा, प्रार्थना करा. दुसरी गोष्ट, तुमचे जे गुरु असेल किंवा तुमची ज्या देवावरती श्रद्धा आहे, निष्ठा आहे, त्या देवाला तुमचे घराणे मांडा. आणि तिसरी गोष्ट आपण स्वतः ती करायची आहे. मार्केटमध्ये तुम्हाला पिवळी मोहरी मिळेल. ही पिवळी मोहरी साधारण मूठभर किंवा 2 मूठ घ्यावी. एखाद्या मातीच्या पात्रामध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. भीमसेनी कापूर मिळतो, हा शुद्ध कापूर मानला जातो. जर नसेल उपलब्ध, तुम्हाला तात्काळ करायचा आहे तर अगदी साधा कापूर घेतला तरीही चालेल, मात्र भीमसेनी कापूर सर्वात श्रेष्ठ आहे. कापूर घ्यायचा आहे, मोहरी घ्यायची आहे, दोन्ही वस्तू व्यवस्थित एकत्र करा. समप्रमाणात मोहरी आणि कापूर घ्यायचे आहे. आणि ज्यांना त्यांना आपल्या आपल्या त्या मातीच्या पात्रामध्ये जाळायचं आहे. तर जाळणार कधी? जेव्हा हा भोवरा तुमच्या घरामध्ये येईल किंवा हे रोपटं सुकून गेलेलं असेल तर तुम्ही त्या दिवशी हा उपाय करू शकता. आपल्या घरामध्ये सकाळी, दुपार, संध्याकाळी जेव्हा वेळ असेल तेव्हा करा. कापूर मोहळी जाळायचं आहे, त्यांना पेट घेतल्यानंतर जे ज्वाला आहे ती विझवायची, जेणेकरून धूर बाहेर पडेल आणि हा धूर आपल्या संपूर्ण घरामध्ये, संपूर्ण प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये, स्टोरेज रूममध्ये, जिथे कुठे तुमच्या घरामध्ये जागा असेल तिथे तुम्हाला फिरवायचं आहे. टॉयलेट आहे, बाथरूम आहे, घरातली प्रत्येक कोपरा, कुठे काय कोणी करून ठेवलेलं असेल काही सांगता येत नाही. लोक पाण्याच्या माध्यमातून अगदी कोण कशाच्या माध्यमातून या प्रकारच्या तांत्रिक क्रिया करतात आणि म्हणूनच एकही कोपरा न सोडता संपूर्ण घरामध्ये बाल्कनी असतील त्या बाल्कनीमध्ये हा धूर आपण फिरवायचा आहे. हा उपाय भोवरा येतात तेव्हाही करा, रोपटं सुकेल तेव्हाही करा आणि येणाऱ्या प्रत्येक अमावस्येला हा उपाय रिपीट करा. जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही की तुमचं घर हे पूर्वीप्रमाणे सुखी, संपन्न, समाधानी बनलेलं आहे, पैसा पूर्वीप्रमाणे येऊ लागलेला आहे, तोपर्यंत दर अमावस्येला हा उपाय आपण रिपीट करा. जे जळणारे आपल्या आसपास असतात अशा लोकांना ओळखायला शिका आणि त्यांच्यापासून शक्यतो आपले जे केस असतात, नखे असतात, आपली जी वस्त्र असतात, या गोष्टी अशा लोकांच्या हाती लागणार नाही याची काळजी घ्या. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. नक्की करून बघा, नक्कीच फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.